एक धक्कादायक बातमी आहे बदलापूरमधून. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक किरण गायकवाड यांच्यावर अँटी करप्शन ब्युरोकडून कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात कोणतीही माहिती नसल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पत्रकारांना सांगितलं होतं. लाच प्रकरणाबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांना या संदर्भात विचारणा केली असता सदर घटनेसंबंधित कोणतीही कल्पना नसल्याची माहिती त्यांनी फोनवर बोलताना दिली. परंतु पोलीस स्थानकामध्ये दोन ऑगस्ट रोजी पहाटे हेमंत भोईर यांच्यासह इतरही सहकाऱ्यांना आणण्यात आलं होतं. त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे या उपस्थित होत्या आणि त्यांच्यासमोरच हा संपूर्ण प्रकार घडल्याची माहिती पत्रकारांना स्वतः फिर्यादी हेमंत भोईर यांनी दिली. जर पहाटे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे या उपस्थित होत्या तर मग त्यांनी पत्रकारांना अशी माहिती का दिली, असा सवाल यानंतर उपस्थित केला जातोय. या सगळ्यानंतर सुद्धा अजून एक बाब अशी की या संपूर्ण प्रकरणात डिटेक्शन ब्रांचचे अधिकारी सुशांत वरक यांचा बळी देण्याचा घाट घातला जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. वरक यांची तातडीने कल्याण कंट्रोलला बदली करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तसंच या प्रकरणात गुंतवून त्यांची बदली करण्याची चर्चा पोलीस ठाण्यात सुरू आहे. दरम्यान एक ऑगस्टच्या रात्री वरक तपास कामासाठी घोडासन इथे होते, त्यामुळे त्यांच्या या गोष्टीशी नेमका संबंध कसा आणि या प्रकरणात पोलीस नेमकं कोणता सावळा गोंधळ करतायत यासारखे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात नेमकं काय शिजत आहे यावर सवाल उपस्थित केला जातोय. ऐकूयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे, पत्रकार आणि फिर्यादी हेमंत भोईर यांची call recording.
Hello.
Hello madam, नमस्कार.
नमस्ते.
अ, मॅडम, अ, ते जे आज प्रकरण झालंय लाचलुचपत विभागाकडून, त्या संदर्भातील जरा माहिती पाहिजे होती मॅडम.
मी रजेवर आहे.
रजेवर आहेत?
हो.
बरं, ठीक आहे. तुमच्या तुम्हाला काही माहिती नाही?
नाही, मला काही नाही माहिती.
ओके मॅडम, ठीक आहे. हेमंतजी, तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते त्यावेळेस तुमच्यासोबत एक तारखेच्या रात्री अ, काही पोलिसांनी तुमच्यावरती दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस तुम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना किंवा कोणाला याबाबत काही कळवलं होतं का?
हं. अं, दोन तारखेला ऍक्च्युली रात्री झाला. एक तारखेला आम्ही बारा वाजता ज्यावेळेस अ, जेवायला गेलो, बाराच्या नंतर दोन तारीख ज्यावेळेस चालू झाली, तर अ, अडीच तीनच्या दर प्रकार ज्यावेळेस घडला, तर साडेतीन वाजाच्या पावणे चारच्या का चारच्या दरम्यान आम्हाला पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. तर त्याच्यानंतर आम्ही तिथे अ, गेल्यानंतर अ, जे किरण गायकवाड आहेत त्यांची अरेरावी आणि धक्काबुक्की चालूच होती.
हं.
त्याच्या तेवढ्यातच ते न थांबताना त्यांनी माझ्या गळा वगैरे दाबण्याचा प्रयत्न केला.
हं.
तर तेवढं असताना मी त्यांना विचारणा केली आणि तिथे थोडंसं वातावरण थोडंसं बिघडल्यासारखं झालं, कारण की सगळे पोलीस स्टाफ वगैरे जमा झाला. तर त्याच्यानंतर तिथे मग पी आय मॅडम स्वतः आल्या, शितोळे मॅडम.
हं. किती वाजताची गोष्ट आहे मॅडम, किती वाजता आल्या होत्या?
त्याचे तरी आले असतील ना, लगेच आले ना ते चार चार वाजे परत आले ना मॅडम. चार साडेचारच्या दरम्यान काहीतरी आले असेल, एक्झॅक्ट टाइम नाही मी सांगू शकत, पण त्यावेळेस आले मॅडम, चार साडेचारच्या दरम्यान आलेले मॅडम.
म्हणजे ह्या ज्या प्रकरण झालं, हे लाच प्रकरण, ह्या प्रकरणी मॅडमला माहिती होती?
हा, मॅडमला माहिती होती. मॅडमच्या कॅबिनमध्ये आम्हाला बोलवण्यात आला.
हं.
मॅडमला आम्ही स्वतः सांगितलं भेटून का मॅडम असा असा विषय झालेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही जर खरोखर गुन्हेगार असेल तर आमच्यावर बिनधास्त तुम्ही गुन्हा दाखल करा, आम्ही कोणत्या गोष्टीचा नाही, पण आम्हाला पोलीस स्टेशनला आणून अशा पद्धतीने आम्हाला वागणूक देणे योग्य नाहीये म्हणून.
हं.